सोलापुरातील खासगी आणि महानगरपालिकेच्या जागेतील अनधिकृत होर्डिंग्ज, फ्लेक्स आणि डिजिटल बोर्ड काढण्यासाठी महापालिकेत बैठक घेण्यात आली.
सोलापूर महानगरपालिका काउन्सिल हॉलमध्ये उपायुक्त आशिष लोकरे यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूर महानगरपालिकेच्या हद्दीतील खाजगी आणि महानगरपालिकेच्या जागेतील अनधिकृत होर्डिंग, फ्लेक्स, डिजिटल बोर्ड आणि ॲडव्हर्टायझिंग बोर्ड निष्कासन याबाबत बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, विधान सल्लागार तसंच मंडई, भूमी व मालमत्ता कार्यालय आणि अतिक्रमण विभागाचे अधिकारी, विभागीय कार्यालयाकडील सर्व विभागीय अधिकारी, कनिष्ठ अभियंता, मुख्य आरोग्य निरीक्षक उपस्थित होते. या बैठकीत अनधिकृत होर्डिंग्ज, डिजिटल बोर्ड, जाहिरात फलक, LED जाहिरात आणि इतर अनुषंगिक संरचना या पोलीस विभागाकडून ना हरकत प्रमाणपत्राशिवाय प्रक्षेपित करता येणार नाहीत, तसंच त्यांना विभागीय कार्यालयामार्फत परवानगी देण्यात येणार नाही अशा सूचना देण्यात आल्या. शहरातील विनापरवाना होर्डिंगबाबत ज्या त्या विभागाकडील नियुक्त कर्मचाऱ्यांनी पाहणी करून तसा अहवाल विभागीय अधिकाऱ्यांकडे सादर करणं, जाहिराती छापणाऱ्या प्रिंटिंग प्रेस यांना जाहिरातीवर जाहिरातीचा परवाना क्रमांक, कालावधी, दिनांक नमूद असणं आणि त्याचा QR code असणं बंधनकारक असल्याबाबत पत्राद्वारे कळवणं, सर्व विभागीय कार्यालयाकडील नियुक्त सेवकांतर्फे धोकादायक स्थितीत असलेल्या होर्डिंगचे अहवाल आणि कारवाईबाबत विभागीय अधिकाऱ्यांना सादर करणं, कारवाईकामी अडचण निर्माण झाल्यास संबंधित भागातील पोलीस चौकी, पोलीस ठाणे अथवा पोलीस आयुक्त कार्यालय यांच्याशी संपर्क साधून पुढील कारवाई करणं, होर्डिंग आणि जाहिरातीचा परवाना देताना नो डिजिटल झोन वगळूनच परवाना देण्याची दक्षता घेणं, सर्व विभागीय कार्यालयांनी परवाना नोंद रजिस्टर ठेवणं, होर्डिंग्ज जाहिरातीबाबत काही तक्रारी उद्भवल्यास तक्रारी दाखल करण्याकामी टोल फ्री नंबर उपलब्ध करून देणं, अनधिकृत जाहिरात फलक, बॅनर, होर्डिंग अथवा तत्सम फलक लावणाऱ्या व्यक्ती किंवा संस्था यांच्यावर गुन्हे नोंद करण्याचे आदेश दिले. प्रस्तुत कामात विलंब, हलगर्जीपणा, निष्काळजीपणा आढळून आल्यास संबंधितांवर शिस्तभंगाची कारवाई करण्याबाबत सूचित करण्यात आलं.